पूरी बाहर गाड़ी में रहती है,
पारंपरिकरित्या दरवर्षीप्रमाणे काळी मारबतीचे आयोजन करण्यात आले होते आणि त्यामध्ये युवा, छोटे मुलं तसेच प्रौढ व्यक्ती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सामील झालेले होते. खूप मोठा इतवारी परिसरामध्ये उत्साह दिसून आला. त्याचप्रमाणे ढोल ताशे सुद्धा त्या संगीताच्या तालावर संपूर्ण युवा थिरकत होते. आकर्षणाचे केंद्र हे नागपूरच्या इतवारी परिसरामध्ये झालेलं होतं आणि युवांची एकच गर्दी झालेली होती. पोळ्यानिमित्त हा दरवर्षीप्रमाणे मारबतीचा उत्साह दिसून आला आणि पारंपरिकरित्या हा मारबतीचा उत्साह पूर्ण झाला आणि त्यानंतर त्या मारबतीचे दहन सुद्धा करण्यात आले. India News twenty तर्फे रितेश सिंगारे, नागपूर.